सरकार मायबाप, हे शेतकऱ्याचं रक्त सांडायला लागलंय खाली, पावसासारखं रक्त आहे. हा, तुम्हाला कर्जमाफी वर याची जर तुम्हाला दक्षता घ्यायची नसेल तर आम्हाला शेतकऱ्याला कर्ज सुट्टी जर द्यायची नसेल तुम्हाला, त्याच्यासाठी आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. हे पहा, हे पाणी झालंय शेतकऱ्याच्या शेतामध्ये. आता आमच्या कपाशीमध्ये सुद्धा तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत.
100% पाण्यात सोयाबीन बुडाली, तरीसुद्धा सरकारला या शेतकऱ्याची व्यथा कळत नाही. आज हे शेंडा पूर्णपणे पाण्यात बुडाला, टोंगळ्या इतकाला या ठिकाणी सोयाबीनमध्ये पाणी आहे, तरीसुद्धा सरकारला या शेतकऱ्याची झालेली नुकसान दिसत नाही. सरकारला फक्त एकच दिसतंय की पर्जन्यमापक यंत्रणेची आकडेवारी जर पुढं आली तरच अतिवृष्टी ढगफुटीसारखा पाऊस झाला, नाही तर या परिसरात पाऊस न झाल्याची या ठिकाणी याच्या अगोदरही सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात धक्कादायक बातमी समोर आली होती. आम्ही खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आवाज उठवला, पण तरीसुद्धा सरकारचं लक्ष या ठिकाणी शेतकऱ्याकडे नाही. शेतकऱ्याचं या ठिकाणी सरकारला काय पाहिजेत, शेतकऱ्याला या ठिकाणी शेतकऱ्याचं रक्त पाहिजेत का, हाच प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. शेतकऱ्याच्या डोळ्यात आलेले आसू सरकारला दिसत नाही. शेतकऱ्याचे फक्त त्या ठिकाणी त्यांना काय दिसतंय, मतदानाच्या वेळेस आलेले आश्वासन आणि मतदान घ्यायच्या वेळेस दिलेली आश्वासनाची पूर्तता न करणे हे सरकारचं लक्ष वेधणे आहे. या ठिकाणी पहा तुम्ही खूप किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस आहे, किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सोयाबीन पूर्णपणे नुकसान झाली, तरीसुद्धा या ठिकाणी सरकारला या ठिकाणी शेतकऱ्याकडे लक्ष येत नाही. आपण एवढीच या ठिकाणी सरकारला विनंती करू, आता तरी सरकार मायबापा शेतकऱ्याचे आसू पुसा, आता तरी सरकार मायबापा या शेतकऱ्याकडे लक्ष द्या. ह्याच या ठिकाणी मागणी आपण या ठिकाणी करणार आहे. आणि जर एवढं करून जर सरकारला लक्ष येत, शेतकऱ्याकडे लक्ष देत नसेल, त्याच्या विरोधात सरकारला पळती भुई या ठिकाणी आपण कमी पडता कामा नये. सरकारचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान करू. ही माझी दुसरी वाटणी आहे. ही खालची वाटणीमध्ये तुम्हाला दाखवलं, ही दुसरी वाटणी आहे. माझे वडील 100 वर्षापासून ही शेती करतात, पण अशी अवस्था कधी झाली नाही. एवढा मोठा ढगफुटी अतिवृष्टीसारखा पाऊस होऊन सुद्धा या ठिकाणी सरकार म्हणतंय की पाऊस पडला नाही. सांगा तुम्ही, ही पळाटीला काय राहिलंय?
ही पूर्णपणे पिवळी पडून या ठिकाणी पूर्ण याची पातेगळ झाली. पूर्ण या ठिकाणची क्षेत्रातली पूर्ण पराठी ही पिवळी आहे. पण हे राज्य सरकार केवळ आणि केवळ पर्जन्यमापक यंत्रणेच्या इशाऱ्यावर नाचतंय आणि पर्जन्यमापक यंत्रणा ही राज्य सरकारच्या इशाऱ्यावर नाचती. त्यामुळे या शेतकऱ्याची हाल या ठिकाणी सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे या ठिकाणी निर्माण झाली आहे. या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी योद्धा कृती समितीच्या माध्यमामधून आम्ही सरकारचं लक्ष वेधण्याचं काम या ठिकाणी करत आहे. पण सरकार आम्हाला थारा द्यायला तयार नाही. सरकार शेतकऱ्याचे आसू पुसायला तयार नाही. सरकारने फक्त शेतकऱ्याचं एकदा रक्त पाहायचं का, हा प्रश्न या ठिकाणी शेतकरी योद्धा कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष बालाजी सोशी म्हणून मी विचारित आहे. ही टोंगळ्या इतकाली पळाटीला जीवापेक्षा लेकरापेक्षा जास्त जीव लावून सुद्धा आमची अशी अवस्था जर होत असेल आणि सरकार जर आमच्या लक्षाकडे देत नसेल तर या शेतकऱ्यांनी जगायचं कसं, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मी हा व्हिडिओ फक्त या सरकारचे लक्ष वेधण्यासाठी माझा सत्यानाश झालेला आहे. या ठिकाणी बघा, माझा सत्यानाश या ठिकाणी सरकीचा झालेला आहे, पण पुढील शेतकऱ्याचा सत्यानाश होऊ नये म्हणून या ठिकाणी मी हा व्हिडिओ काढत आहे. आणि या सरकारचं लक्ष या ठिकाणी शेतकऱ्याकडे आहे का नाही हा माझा प्रश्न आहे.